नवीन वर्षात या चार कारणांमुळे सोयाबीनला मिळणार सात हजार रुपयांचा बाजारभाव. नवीन वर्षात सोयाबीन उत्पादक शेतकरी होणार मालामाल. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जर का आपण सोयाबीनचे बाजारभाव जर पाहिले तर साधारण प्रति क्विंटल पाठीमागं त्या ठिकाणी पाचशे ते सातशे रुपयांची वाढ झालेली आहे. सध्याची जर का आपण बाजारभावाची परिस्थिती जर बघितली तर वाशिम बाजार समितीमध्ये डिसेंबर महिन्यात सर्वाधिक सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळाला. मग एकंदरीतच त्या ठिकाणी वाशिम बाजार समितीसोबतच जालना बाजार समिती असेल, हिंगोली असेल, जिंतूर, मलकापूर, अहिल्यानगर, अकोला, नागपूर, वर्धा यासारख्या बाजार समित्यांमध्ये आजही सोयाबीनला चार हजार तीनशे ते पाच हजार दोनशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळतोय. एकंदरीत सोयाबीनचं जे काही उत्पादन आहे ते यावर्षी अतिवृष्टीमुळे घटलेलं आहे. याचा थेट परिणाम सोयाबीनच्या निर्मितीवरती झाला आहे. एकंदरीतच संपूर्ण जगभरातून भारताच्या सोयाबीनला ही मागणी वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी जी काय सोयाबीनची निर्यात आहे ती अडतीस टक्क्यांनी वाढलेली आहे. बाजारामध्ये सोयाबीनची आवक देखील या ठिकाणी कमी झालेली आहे आणि जे काय बियाण्यांचं सोयाबीन आहे त्याला कंपन्यांकडून देखील चांगला दर त्या ठिकाणी मिळतोय. आणि याच पार्श्वभूमीवरती नवीन वर्षामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे सात हजार रुपयांचा दर त्या ठिकाणी पार करू शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं याच बाबतीत सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे जे बाजारभाव असतात ते बाजारभाव मागणी आणि पुरवठा या गणितावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. आता झालंय असं की मागणी वाढली आहे आणि पुरवठा हा कमी झाला आहे. पुरवठा हा कमी होण्याला एकमेव जे काय कारण आहे ते म्हणजे पेरणी क्षेत्र कमी झालं यावर्षीचं आणि नंतरनं जी काय अतिवृष्टी झाली सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये, यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झालं आणि त्यामुळं जे काय सोयाबीनचं उत्पादन आहे ते पंधरा ते वीस टक्क्यांनी तब्बल त्या ठिकाणी घटलेलं आहे. एकंदरीतच सोयाबीनचा जो काय चांगला प्रोडक्ट त्या ठिकाणी बाय प्रोडक्ट मानला जातो तो म्हणजे सोयाबीन. आता सोयाबीनची जी काय निर्यात आहे ती त्या ठिकाणी जगभरात भारत करतो. मग यामध्ये जपानसारखा देश असेल, सिंगापूर असेल, दुबई असेल, कतार असेल, ओमान असेल, याशिवाय श्रीलंका असेल, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, या देशांना त्या ठिकाणी भारत सोयाबीनची निर्यात करत असतो. एकंदरीतच ही जी काही निर्यात आहे ही आता अडतीस टक्क्यांनी वाढलेली आहे आणि आपल्याकडं तर सोयाबीनचं उत्पादन हे त्या ठिकाणी कमी झालं आहे. एकंदरीतच सोयाबीनची जी काय घट आहे ती उत्पादनातली जवळपास पंधरा टक्के झालेली आहे आणि यामुळं भारताला दक्षिण आफ्रिकेसारख्या देशामधून सोयाबीनची निर्यात ही करावी लागत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती एकंदरीतच राज्यामध्ये आणि देशामध्ये सोयाबीनची टंचाई असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी जाणवत आहे. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर बियाण्यांच्या सोयाबीनला देखील त्या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपयांचा चांगला दर हा दर्जेदार सोयाबीनला वाशिम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. वाशिमसोबतच त्या ठिकाणी अकोला बाजार समिती असेल, जालना असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, यासोबतच हिंगणघाट असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये देखील सोयाबीनला पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपयापर्यंत दर्जेदार सोयाबीनला दर मिळतानाचे चित्र त्या ठिकाणी दिसतंय. एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवरती येत्या दोन महिन्यामध्ये सोयाबीनची टंचाई ही त्या ठिकाणी अधिक प्रकर्षाने जाणवेल असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. कारण त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन हे राज्यामध्ये परिणामी देशामध्ये हे त्या ठिकाणी पंधरा ते वीस टक्क्यांनी घटल्यामुळं त्या ठिकाणी जे काय सोयाबीनची जी काही निर्यात होत आहे आता ती दक्षिण आफ्रिकेसारख्या देशांमधून होत आहे आणि यामुळं त्या ठिकाणी जे काय भारताचं चलन आहे ते भारताचं चलन त्या ठिकाणी परदेशामध्ये जाते, परंतु या निर्यातीला देखील दर त्या ठिकाणी जवळपास चार हजार आठशेच्या दरम्यान त्या ठिकाणी मिळत आहे. आणि जे काय भारतातील सोयाबीनची जी काय खरेदी आहे ती हमी भावानं पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयाच्या दरम्यान होत आहे आणि म्हणूनच चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे अठ्ठावीस या दोन्ही बाजारभावांच्या मध्ये जे सोयाबीनचे जे काय दर आहेत ते येत्या काही महिन्यांमध्ये त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन असेल आणि ते जर का तुम्ही विक्रीसाठी मार्केटमध्ये आणणार जर असाल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही जर का सोयाबीन विक्रीचा निर्णय हा टप्प्याटप्प्याने जर का घेतला तर तुम्हाला सोयाबीनमधून अतिशय छान असा नफा हा त्या ठिकाणी मिळू शकतो.